हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते, अशा एकापेक्षा एक जबरदस्त डायलॉग्सनी छावा चित्रपट भरलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटाचं सध्या देशावर गारूड पाहायला मिळतंय. अभिनेता विकी कौशल, रश्मिका मंदाना यांच्या या चित्रपटानं समीक्षकांची वाहवा मिळवत बॉक्स ऑफिसवरही बक्कळ कमाई केली आहे. फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती, अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की. मोघलांना आपल्या याच पराक्रमानं चितपट करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द छावाच्या रूपाने रुपेरी पडद्यावर मांडण्यात आली आहे आणि मराठी जनांसह देशभरात सिनेमाचा बोलबाला पाहायला मिळाला. अभिनेता विकी कौशलने सिनेमा छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास जिवंत केल्याचं म्हणत प्रेक्षकांनी कौतुक केलंय. तर राणी येसुबाईच्या भूमिकेत रश्मिका मंदानानेही प्रेक्षकांची वाहवा मिळवली आहे. अनेक मराठी कलाकारांना घेऊन दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी छत्रपती संभाजी महाराजांची यशोगाथा अगदी तळमळीनं मांडल्याचं दिसतंय. लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित छावा हा चित्रपट पाहिल्यानंतर अनेकांनी सोशल मीडियावर भावना व्यक्त केल्या. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान पाहून अनेकांच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रुधारा वाहताना पाहायला मिळाल्या. छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य या चित्रपटाच्या माध्यमातून जगभरात पोहोचवलं जात आहे. व्यावसायिक दृष्टीनं पाहायला गेल्यास छावा या चित्रपटाची पहिल्या दिवसाची तेहतीस पूर्णांक एक कोटींची कमाई आहे. दुसऱ्या दिवशी सदतीस कोटींची कमाई आहे. तीन दिवसात एकशे अठरा पूर्णांक सहा कोटींची कमाई छावा चित्रपटानं केली आहे. वर्ल्ड वाईड एकशे पन्नास कोटींचं कलेक्शन या सिनेमानं केलंय. छावा हा सिनेमा यंदाच्या वर्षातील रविवारी सगळ्यात जास्त कमाई करणारा सिनेमा ठरलाय. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे स्वराज्याचा छावा, स्वराज्यासाठी बलिदान देणारा असामान्य योद्धा, धैर्य, पराक्रम, असामान्य शौर्य, धर्माभिमान, व्यासंगी असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांनी अनेक क्षेत्रात निर्विवाद वर्चस्व गाजवलं. हाच इतिहास छावा चित्रपटात दाखवण्यात आलाय आणि देशभरातील प्रेक्षकांवर संभाजीराजांच्या दैदिप्यमान इतिहासाचं गारूड पाहायला मिळतंय. या सिनेमाने आतापर्यंत अनेक रेकॉर्ड आपल्या नावावर केले आहेत. सिनेमाची वाटचाल पाहता भविष्यातही ऐतिहासिक चित्रपटांमध्ये छावाचं नाव आवर्जून घेतलं जाईल हे नक्की. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.